दीनानाथ मंगेशकर माध्यमिक विद्यालय सातेफळ या ठिकाणी रावसाहेब सारंग यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत तालुक्यातील मौजे सातेफळ या ठिकाणी कैलासवासी दीनानाथ मंगेशकर माध्यमिक विद्यालय या ठिकाणी शाळेचे लिपिक या पदाचे या दीर्घ स्वरूपाची सेवा रावसाहेब संभाजी सारंग यांनी केली व त्यांची सेवा समाप्त झाली. म्हणून दीनानाथ मंगेशकर माध्यमिक विद्यालय येथील सर्व शिक्षक वृंद, संस्थेचे अध्यक्ष व सर्व सदस्य यांनी रावसाहेब यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, माजी सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष, दीनानाथ मंगेशकर शिक्षण संस्था वसमत हे होते व प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी शंकरबुवा, भारती सहसचिव गोविंदराव मुळे, सदस्य एकनाथराव पवळे, सदस्य व्ही. व्ही. सारंग, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, दीनानाथ मंगेशकर माध्यमिक विद्यालय सातेफळ व तसेच के. व्ही. सूर्यवंशी, सेवानिवृत्त सेवक हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत S. M. Samwadkar, Shri B. E. Daware, Baban Ambhore, Govind Kadam हे उपस्थित होते. पत्रकार बालाजी पांचाळ यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. यावेळी शिक्षकांनी सारंग सर विषय असलेल्या आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
जी माझी एकूण सेवा जी झालेली आहे ती 30 वर्षे 4 महिने 21 दिवस झालेली आहे. आणि या पूर्ण सेवेच्या काळामध्ये मी पूर्ण माझं आयुष्य शाळेसाठी झोकून दिलेलं आहे. आणि <clears throat> कुठंही कुठलेही काम असो शाळेचं, मी निस्वार्थीपणे या शाळेचं काम केलेलं आहे. कुठंच असं मी ऑफिसला गेलं, ऑफिसहून येते <clears throat> परतीनं मी कधीच आलेलो नाही, काम करूनच आलेलं आहे. त्याच्यामुळं माझी सेवा एकदम उत्तम गेलेली आहे. माझा सर्व स्टाफ माझ्यासोबत सहकार्याच्या भावनेनं वागत होता. मला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कुठलाही त्रास झालेला नाही. मुख्याध्यापक असो, आमचे सहशिक्षक असो, आमचे शिक्षकेतर कर्मचारी असो, यांनी मला वेळोवेळी या शाळेमध्ये मला सहकार्य केलेलं आहे. आणि जो माझा सेवाकाळ जो आहे हा एक सुवर्णकाळ म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद.
वयोमानानुसार श्री रावसाहेब संभाजी सारंग हे आज 30 वर्ष सेवा संपल्यानंतर आज ते रिटायर होत आहेत. त्यांचाच आज सेवापूर्ती सोहळा आज आमच्या दीनानाथ मंगेशकर माध्यमिक शाळा व संस्था व गावातील नागरिक यांच्या वतीने या ठिकाणी सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आज या निमित्तानं शाळेमध्ये त्यांचा पूर्ण स्टाफच्या वतीने त्यांचा गौरव या ठिकाणी करण्यात आला, सहपरिवार गौरव करण्यात आला. खरं तर श्री रावसाहेब सारंग हे एक सुरुवातीचे पिल्लर म्हणायला हरकत नाही, एक शाळेचे स्तंभ आहेत. खरं तर डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी शैक्षणिक पंचक्रोशीतील शैक्षणिक अनुशेष भरून काढण्यासाठी या ठिकाणी शाळा दिली, पण चालवण्याची जिम्मेदारी आणि ज्यामध्ये एक स्तंभ म्हणून रावसाहेब सारंग यांनी काम केलं आहे. त्यांचं या ठिकाणी जे शाळेसाठी या पंचक्रोशीतील शैक्षणिक विकासासाठी योगदान हे बहुमोल आहे. खरं तर पूर्ण सेवा केल्यानंतर त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये सर्व वेळ शाळेलाच दिला आहे आणि त्यासोबतच त्यांनी आपल्या मुलांचं पूर्ण शिक्षणही यांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत केले आहे. निश्चितच त्यांनी स्वतः शालेय वातावरण असो, शैक्षणिक कार्य असो, शिक्षण विभागाशी त्यांनी राखलेला समन्वय असो, हे सर्व समन्वय म्हणजे त्यांचा समन्वयाचीच खरी तर आज ही यश आहे, विजय आहे असं म्हणायला हरकत नाही. नक्कीच त्यांनाही आमच्याकडून या सेवापूर्तीच्या त्यांच्या सेवापूर्तीच्या खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आयुर आरोग्य उत्तम लाभो हीच माझ्याकडून, माझ्या स्टाफ आणि माझ्या विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य अगदी आनंदात जावो यासाठी त्यांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
या संदर्भात बरंच काय सांगण्यासारखं आहे, पण त्यांचा जो कालखंड अत्यंत सुवर्णकाळ असा होता आणि कुठल्याही प्रकारची उणीव आम्हाला जाणवली नाही, विशेषतः कार्यालयीन कामकाजामध्ये. तसं सगळ्या प्रकारची अपडेट माहिती त्यांच्याकडं असायची, नसल तर ते मागवून घ्यायचे. पंचक्रोशी लोकांचे फोन त्यांना यायचे विविध माहिती विचारण्यासाठी. त्यावेळेस आम्हाला कळायचं की आपल्या माणसाकडं माहितीचा बराच काही साठा आहे. तर त्याच्यामुळं आमच्या कार्यालयीन कामकाजामध्ये कधीही अशी अडचण निर्माण झाली नाही आणि त्यामुळं साहजिकच आम्हाला इथं कार्यालयीन कामकाज करताना सहज सोपं गेलं. तर आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा आहे, तर उद्यापासून ते आमच्यात कार्यालयात नसणार आहेत, या त्यांची उणीव आम्हाला जाणवणारच आहे. तर तरी परंतु त्यांना आम्ही विनंती केली आहे की आम्हाला ज्या ज्यावेळेस काही अडचणी येतील त्या त्यावेळेस आम्हाला त्या सॉल्व करण्यासाठी तुम्ही मदत करसाल. तर त्यांनीही ते मोठ्या मनानं मान्य केलेलं आहे. तर यामुळं खरं तर ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी परंतु काही ना काहीतरी उणीव जाणवणारच आहे. तर पुढील आयुष्य त्यांच्या भावी काळामध्ये ज्या काही अपेक्षा अजून राहिल्या आहेत, त्यांचं काही भ्रमंती असेल, पर्यटन असेल किंवा कुठं धार्मिक स्थळाला जाणं असेल, ह्या त्यांच्या पुढील ज्या काही अपेक्षा आहेत त्याही पूर्ण हो आणि भावी आयुष्य त्यांचं सुखी, समृद्धी आणि चांगलं जावं अशी अपेक्षा करतो. आणि शाळेच्या वतीनं त्यांची ही जी काही शाळा सेवा झालेली आहे तर त्यांच्या या सेवेबद्दल शाळा संस्था त्यांची आभारी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.